काय झालं सलदा मान सलदा बनवून दिला जेवले का नाही काय माहिती फोन तर लंपाते रात्री दहा वाजले साडे नऊ ला दहा होता रोज जेव्हा नसतं आम्हाला मला फोन करते आसपास काय निकाल बा लंपाते बघ रात्री घरी येणार आहे का नाही सकाळी येणार आहे का काय माहिती हॅलो जेवण अवसाडेन होता बांधला हा ते जाऊन दिला होता ना ते नी काय शेजारच हां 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 आपण दिला त्याने बरं बरं आणि तेच नाही म्हटलं आता दावा की तुम्ही जेवण केलं तर नाही की मला फोन नाही केला त्यांनी हां ना हा बरं मी काय म्हणते तुम्ही सकाळी ना हा मग मला पैसे घेऊन का मी किराणा शिष्टला मोठी करून ठेवेली हां ना हा काहीच नाही घरामध्ये ये का तुम्हाला आता का वाचून सांगू तुम्ही तेवढं मोठी लिस्ट माहिती आहे का पाण्याची आखी मग साखर नाही तेल नाही तेल नाही तूप नाही आता तुम्ही कामाला लागल खाय प्यायला चांगलं लागल ना आपल्याला माझं एवढी थंडी घाल तुम्ही पाणी भरते वावरामध्ये हां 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 चला सकाळ पैसे घेऊ ना मग हां ठेवू का आता मी पण झोपली कारण उद्याला काम आहे ना मला हां चालेल ठेव का हा एकदा फोन लावला बघ ती लांब आण फोन पण ठेवित नाही पटका हा तास झालं कधी पैसे पाहिलं कधी नाही सायंकाळी मोठी लिस्ट करून ठेवली सकाळ पैसे घेऊन जा

ने का माला? माला काम त्याचं मला या घरून असं ऐकून होतो लय बायकुलाही जेव्हा सुंदर मला सुंदर म्हणतात मग तुम्ही पाहिलं होत कधी मला

आमच्या म्हणजे गाडीच्या आपण मग लोक काय म्हणते गडी नाही गडी मालक काला असं होईल का ना लोक काय म्हणत मी कर रोज येतो तुमच्याकडं अहो मालक तर मानती आमची हात मालक असं काय करतो तुम्ही काय तुम्ही असं गाबू नका ना एक तर घरी पण असं काय म्हणतात निवंत बसू चर्चा करू मी तुम्हाला सांगू तुमच्या फायद्याचं तुम्ही मोठे लोक आहेत मी असं काय होईल

मी तुम्हाला तुम्ही फक्त बोट लावायच की वस्तू मला पाहिजे फक्त मला ही वस्तू पाहिजे कसं माझे जर एकदा मनात भरले ना ती वस्तू मी ना सोडित नसतो घर नाही अहो मी काय सांगू रालो तुम्ही फक्त सांगा का मातच सांगा दहावीस बंगली आहे बंगला मला देऊन टाका तुम्ही

पण मग आपलं जमन ना काय आमचं काय या सगळ्यांना जाणं फार मावसूर तुमचा राहील ना तुम्ही कधी या कधी जा कसं नाही पण मग मी आपण दोघच मुक्कामे राहून मग कार्यक्रम राहत रात्रभर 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 तुम्ही मीच फक्त एका बेडरूम मध्ये रात्रभर एकदम माझ्या मारले का परत महिनाभर येणार नाही मला तुम्ही गाडी नाही ना

పానీ చ <apronelet> <fand assistance> <waking> deduction భరు మూ midాన ర్టాల్ నక్్ణ AU అరలే ాలీఠు జఢమా ఉదాం అకనా ధచూగడు

ба 2 stoтязинku faсот нам zatim zu.